नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत मीना कृष्णा सुपेकर, राहणार बीड जिल्हा हे कुटुंब आहे. यांना पंधरा वर्षात दोन मुली झाल्यात, कन्यारत्न झाले. त्यांच्या घरात लक्ष्मी आलेली. चला आता आपण त्यांची चर्चा करूया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव सुपेकर कृष्णा रामभाऊ, राहणार नायगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड इथून आलेलो आहोत आम्ही.
तुम्हाला माहिती कशी कळली हॉस्पिटलची?
माहिती सर, आमचा एक नातेवाईक इथं अगोदर आले होते, त्यांना रिझल्ट भेटला होता. मग त्यांनी आम्हाला माहिती सांगून मग त्यांच्या मग आम्ही इथं आलो. मग
बरं, कसं वाटलं तुम्हाला? पंधरा वर्षांनी बाबा झाले, कसं वाटलं?
तर बा सरांचे आभार मानायला शब्द कमी पडतात सर. आम्ही अं, ज्यावेळेस आम्हाला अपत्य नव्हतं त्यावेळेस आम्ही खूप निराश झालो होतो. असं असं हो, आशा सोडून दिली ती.
तुम्ही आशा सोडून दिली होती त्यावेळेस,
आम्ही जास्त कुणाला बोलत नव्हतो, काय नव्हतं जास्त.
भरपूर दवाखाने केले होते.
हो, चार पाच दवाखाने झाले, पुणे, औरंगाबाद, बीड, परत संभाजीनगर, परत बीड, परत संभाजीनगर. मग नंतर आम्ही इथे आलो मी अँड मम्मी हॉस्पिटलमध्ये.
ठीक आहे ताई, तुम्हाला कसं वाटलं पंधरा वर्षांनी तुम्ही आई झालात, कसं वाटलं?
अं, खूप छान वाटते.
आणि ज्यावेळेस बाळ नव्हतं त्यावेळेस कसं वाटत? पंधरा वर्ष कसं काढलं तुम्ही?
अं, निराश होतो खूप.
दुखी होते खूप.
हो, खूप दुःखी होतो.
आता घरामध्ये पूर्ण आनंद आहे.
हो, छान वाटते आता.
ठीक हा, ठीक.
प- परिवार पूर्ण झाला आमचा.
कुटुंब पूर्ण झालं मॅडम.
हो, कुटुंब पूर्ण झालं.
खरोखर ना, पंधरा वर्ष थांबणं म्हणजे त्या पेशंटला पण किती त्रास असेल, म्हणजे वेळ पण जातो आणि टाइम पण जातो. त्यांना योग्य हे मार्गदर्शन तर पहिले भेटलंच नाही, पण पाहुण्यामार्फत त्यांना मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती भेटली. त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घालून त्यांनी ट्रीटमेंट ट्रीटमेंट घेण्यास सुरुवात केली. ह्या ट्रीटमेंटमध्ये सरांना भरपूर काही प्र काही गोष्टी आढळल्या, जसं पीसीओडीचा प्रॉब्लेम्स, त्यांचे ओव्हरीज व्यवस्थित अ, नव्हत्या, म्हणजे अंडे अ, ओव्हरीचे अंडे न बनवणं, बनत नव्हते, व्यवस्थित फुटत नव्हते, ह्यामुळे त्यांना हा प्रॉब्लेम्स होता. सरांनी योग्य ती ट्रीटमेंट देऊन आज ते आई वडील झाले आणि खूपच खुश आहेत. बरोबर ना दादा?
हो.
सरांचे आभार.
सरांचे आभार मानायला सर आमच्याकडे शब्द कमी पडतात. जोपर्यंत आम्ही अ, आयुष्यात जिवंत राहू तोपर्यंत सरांचे आम्ही ऋणी राहू. खूप खूप अ, सरांचे आभार.
ठीक आहे,
पंधरा वर्ष भरपूर हे, म्हणजे सगळ्या ठिकाणी दाखवले, पुणे, नाशिक.
हा बर हो, पूर्ण क- पंधरा वर्ष हा कालावधी लय मोठा आहे. ज्याच्या वेळी वेळ येते त्यालाच कळतंय म्हणजे काय अडचण असते.
बरोबर.
तुमच्या थ्रू ही माहिती त्या व्यक्तींनाही भेटो अशीच आमची आशा आहे, जे असे बसलेले आहेत ते.
हो. हो हो.
इतर
आम्ही आम्ही आतापर्यंत जवळ सात आठ जणांना आपल्या दवाखान्यात ॲड्रेस दिलेला आहे. भरपूर आमच्या परीने माहिती सांगितलेली आहे. ते इकडे येण्याचे आहेत तयारीत. आम्ही गावी गेल्याच्या नंतर ते आमच्याशी चर्चा करून इथं प्रति येणार ते ट्रीटमेंटसाठी.
ठीक आहे. शेवटी अं, मी आणि मी परिवाराच्या या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.